रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सकाळचं रुटीन आणि जास्तीची कामं काय काय करते ते दाखवणार आहे आणि कशा पद्धतीने केले पाहिजे वेळ काढून. तर सकाळची पूजा झाली, बाहेरचं सर्व आवरून झालं, रांगोळी पुसणं बिसणं सर्व झालं, जिने झाडून पुसून. आणि नंतर चहाचा टाईम, चहा ठेवला होता, तोही स्पेशल असा, कारण की मी एकदाच घेते. त्यानंतर रात्री हेच काही थोडं सामान आणलं होतं, ते तसंच ठेवलं होतं. म्हटलं उद्या सकाळी व्यवस्थित डबे घासून मग त्याच्यामध्ये ठेवेन. तर ही दूध पावडर आहे जी मला रेसिपीसाठी लागतेच आणि जास्त करून रेसिपीसाठीच पण असावी घरात म्हणून मी तेही घेऊन आले. आणि जास्त करून बेकरी प्रोडक्ट करायचं म्हटल्यावरती दूध पावडर लागते. तर ती एका डब्यामध्ये भरून ठेवली, पण ती काय त्यात पुरली नाही, थोडीशी उरली. तर म्हटलं ठीक आहे, आता ती कट करून फ्रीजमध्ये ठेवायला लागलं. आणि शक्यतो दूध पावडर मी ही फ्रीझरमध्येच ठेवते आणि बंद अशाच पॅक डब्यात ठेवले की पावडरसुद्धा खराब होत नाही. आणि इथे तुम्ही पोहे पाहू शकता, पोहेसुद्धा संपले होते, ते सुद्धा आणले होते. आणि एकदम डबा रिकामा ठेवायचा नाही, अगदी 4 दाणे का होईना आपले त्यात ठेवायचे, ही पहिल्यापासूनची सवय. आणि आई हे नेहमी सांगतात की एकदम डबा रिकामा नाही ठेवायचा, तर त्याच पद्धतीने आम्ही करतो. आता हा 1 किलोच्या मापाचा डबा आहे, तोही परफेक्ट त्याच्यामध्ये मी पोहे ठेवून घेतले. आणि पोहे लागतातच, कोण पाहुणे रावणे आले की, किंवा छोटीलासुद्धा चहा पोहे खूप आवडतात. संध्याकाळी कधीतरी मी तिला देतेच, मलासुद्धा आवडतात, सर्वांनाच आवडतात घरी चहा पोहे. आणि पोहे आठवड्यातून होतातच एक दोन दुसऱ्यांदा. तर ते पोहेसुद्धा काढले. आणि फरसाण संपलं होतं ते सुद्धा आणलं होतं. आणि आम्हाला पायल फरसाण जे आहे ते सर्वांना आवडतं, बाकी कोणतेही फरसाण आवडत नाही, तर ते सुद्धा घेऊन आले. तर हे कट टू कट 1 किलोचा डब्बा अगदी मापात आहे, पोहे व्यवस्थित बसले गेले त्याच्यामध्ये. आणि जे आधी डब्यात होते ते वरती ठेवले, म्हणजे ते सुरुवातीला वापर होईल त्याचा. आता हे सगळं आवरून घेते. पण आता हे छोटी थोडंसं ते दूध पावडर राहिली आहे, तर म्हटलं आता हे कैचीने कट करू, म्हणजे जागासुद्धा मावेल. अशा प्रकारे मी कट करते नेहमी. एखादी वस्तू जास्तीची राहिली असेल आणि ती कागद खूप मोठा असेल, पिशवी मोठी असेल, तर वरून कट करायची आणि मग तो चिमटा लावून घ्यायचा. जे डीमार्टमध्ये सहज इझिली भेटतात ते चिमटे, तुम्हाला दिसेलच आता मी कोणते लावते ते. तर तो चिमटा मी लावते आणि चांगलं राहतं, पॅक बंद पडत नाही, काय नाही.
काढायच्या टायमाला आणि सुरुवातीला मग हे वापरून घ्यायचं आणि मग नंतर मग डबा पावडर यूज करायची, म्हणजे ते जागा पण राहते आणि मग ते यूज केल्यावरती मोकळं होतं. दुसरी गोष्ट ठेवायला सोपी पडते फ्रीजमध्ये. आणि दूध पावडर शक्यतो फ्रीझरमध्येच ठेवायची, म्हणजे चांगली राहते ती, कारण आपण सहसा त्याचा यूज करत नाही. आता इथे बऱ्यापैकी सत्या वस्तू ठेवून दिल्या. नंतर परवाच्या दिवशी मी कडधान्य मटकी आणि मूग भिजत टाकले होते. आता त्यालासुद्धा छान मोड आलेत, तर त्याचाही डबा काढून ठेवला होता. आणि स्वयंपाक सुरू करायच्या आधी म्हटलं आधी सगळं जे काल रात्रीचं पेंडिंग काम आहे ते पूर्ण करून घ्यावी, तर मग तेच धरलं. आणि मग आता जे किराणा आणला होता थोडाफार फरसाण हे ते ठेवून झालं. आणि आता हे मटकीचं एक आठवलं, तेही सुद्धा मी बाहेरच ठेवली होती. आणि तुम्ही ते पाहू शकता मस्त असे मोड आले होते मटकीला. आणि आता गरमी आहे त्यामुळं पटकन मोड येतात. आता म्हटलं तेही ठेवून देऊ. आणि हा मी डब्बा मिशोवरनंच मागवला होता, खूप यूजफुल राहिला, म्हणजे त्यात अजिबात कडधान्य खराब होत नाही. तुम्ही 15 दिवस जरी ठेवलात पॅक बंद, बिलकुल खराब होत नाही, पण फ्रीजमध्ये ठेवायचा. आणि हे कडधान्य कच्चे आम्ही जेवताना थोडंफार खातो, माझ्या मिस्टरांनासुद्धा सवय आणि मलासुद्धा जेवताना थोडंफार कच्चे कडधान्य आणि पौष्टिक, जास्त करून मुगाचे पौष्टिक असतात आणि मटकी टेस्टला छान लागते म्हणून ती पण, आणि भाजीसुद्धा होते. मग एका टायमाला जास्तीचं भिजवून ठेवतो आणि मोड आणून देतो. तिथे जवळजवळ मी पावशेर मटकी भिजत टाकली होती, भरपूर आपली गावचीच कोकणातून आलेली. आता ती संपत आली आहे, गेल्या मार्चमध्ये आणली होती, थोडीच राहिली आता. आणि शक्यतो आम्ही गावाकडनंच मटकी घेतो, इथली नाही घेत. गावाकडची खूप भारी असते टेस्टलासुद्धा आणि बारीकशी असते, अगदी बारीक, म्हणजे तुम्ही विचार पण करू शकणार इतकी बारीक मटकी असते ती. तीही संपली आणि आता हा डब्बा पॅक झाला, तोही ठेवून देते फ्रीजमध्ये मी. आणि माझी नेहमीची सवय म्हणजे काय झालं की लगेच तिथल्या तिथं ती वस्तू ठेवून जागच्या जागी ठेवले की मग पसारा होत नाही. आता जर मी त्याच गोष्टी मग अशी तशाच ठेवून पुन्हा हे राडा केला असता तर वाटतं अगदीच घाण झाला असता. पण तसं न करता व्यवस्थित स्वच्छ क्लीन करायचं, म्हणजे आपल्यालाही छान वाटतं आणि वाटासुद्धा क्लीन राहतो. आणि मेन म्हणजे आपल्या स्वयंपाकघरातला किचन वाटा हा स्वच्छ असला पाहिजे, म्हणजे काम करायला सुचतं, कोणताही पसारा न करता. आता म्हणलं स्वयंपाकाला चहा पाणी झालं, ती भांडीसुद्धा मी साईडला ठेवली, म्हणलं आता एकदाच घासायची. त्यानंतर मग म्हणलं आज गवार करायची, तर ती भाजी तुम्हाला मी नॉर्मल दाखवणार आहे, ती काय मला आवडते पण आम्ही त्या पद्धतीनेच करतो. म्हणजे गवारचे भरपूर प्रकार आहेत, पण मला ही सगळ्यात जास्त आवडते, अगदी कांदा टोमॅटो आणि शेंगदाण्याच्या कुटामध्ये.
तर गवार सुरुवातीला मी गरम पाण्यामध्ये शिजत ठेवली होती, म्हणजे बऱ्यापैकी शिजवायचीच ती, कारण की नंतर मग ती शिजायला थोडा खूप वेळ लागतो. म्हणून पूर्वतयारी म्हणून स्वच्छ धुवून मग ती शिजत टाकायची आणि नंतर मग कांदे टमॅटो चिरून घेतले, फोडणीची तयारी. तर ती शिजेपर्यंत जवळजवळ 90% मी शिजवतेच तिला. आणि नंतर म्हणलं चला स्वयंपाका किचनची जे चहा पाण्याची जी भांडी होती, परत ते मटकी मोड आले त्याचीसुद्धा भांडी पडली होती, ती घासून घ्यावी. तर तीसुद्धा घासून घेते मी आता. आणि ज्या त्यावेळी ती कामं केली ना की मग सोपं पडतात आणि भांडी पण जास्त पडत नाहीत. म्हणजे थोडं जरी पडलं ना थोडा तो तेवढ्याच्या तेवढ्या वेळ काढून ती भांडी पूर्ण क्लिअर करायची, म्हणजे जास्त बेसिंगसुद्धा भांड्याने भरत नाही. आणि माझी सवय आहे की मी सुरुवातीला पाण्यात भिजत ठेवते थोडीशी भांडी, म्हणजे ते जे काही खरकटं असेल ते थोडं सोपं पडतं आपल्याला खरकटं काढायला आणि भांडी घासायला पण सोपं पडतं आणि अगदी पटकन वेळसुद्धा वाचतो आपला. पूर्ण खरकटं एक साईडला काढून मग भांडी आपली क्लिअर होतात ती. आता इथे फोडणी द्यायची आहे भाजीला, आणि ती कढईमध्येच करणार आहे मी.
पण त्याआधी म्हणलं फोडणी द्यायच्या आधी आपली गवार तर शिजतीच आहे, पण त्याआधी आपण पीठ मळून घेऊ, म्हणजे तेवढ्या वेळामध्ये आपलं पीठ पण छान मुरलं जाईल आणि सॉफ्ट होईल. कारण की थोडा वेळ ठेवायचा असतो, 15-20 मिनटं पीठ, लगेच चपाती आपण सहसा करायला घेत नाही. म्हणलं आधी ते पीठ मळून ठेवायचं आणि मग भाजीला तयारी सुरुवात करू. आणि पीठ ही मी नॉर्मल आपण जसं मळतो त्या पद्धतीनेच मळते, की काही जण
अगदी नॉर्मल पद्धतीने आपण जसं मळतो तसं. तर काही जण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धत असते पीठ मळायची, आधी पाणी टाकून मग हे तसं न करता
अंदाजानुसार पाणी टाकून मीठ अगदी नॉर्मल पद्धतीने, फक्त तेलाचा वापर जास्त करत नाही मी. नंतर मग मध्ये काळी चपाती होते, तर मी जास्त तेलाचा वापर न करता जेवढं मळता येईल तेवढं मळून घेते एकदम सॉफ्ट होईपर्यंत. आणि परातीला जे असतं ते साईडला कट करून आता इथे पीठसुद्धा मळून झाले आणि ते आता मी म्हणलं झाकण ठेवून साईडला ठेवून वट्टा पुसून आणि मग आता भाजीला सुरुवात. तर भाजी कढईमध्येच करणार होते, मगाशी बोलले होते त्याचप्रमाणे आता कढईच ठेवली आणि मग अशी धुतली होती ना, ते धने भाजले होते, तर म्हणलं ती पुसून घ्यावी, म्हणजे तेवढाच गॅससुद्धा वाचतो. तेल टाकलं. अगदी सोपी रेसिपी आहे ही गवारची भाजी करायचं म्हटलं तर. तर कढीपत्ता, कांदा, टमॅटो हे टाकून ही झटपट होते ही भाजी. तुम्ही पाहिलंच आता मी कशा पद्धतीने करते. सहसा मला सगळ्याच भाज्यांमध्ये मोहरी आवडत नाही, क्वचित कुठल्या तरी एका भाजीमध्ये मी मोहरी टाकत असते. आणि जास्त करून कांदा टमॅटोची जी भाजी करायची असेल तर त्यात मी मोहरी अगदी स्किप करून टाकते.
अगदी आपले घरचेच मसाले त्यामध्येच आणि त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट, एक नंबर होते भाजी. आणि गवार ऑलरेडी आपण शिजून घेतो, त्यामुळे ती काही भाजी जास्त वेळ शिजायला वेळ लागत नाही. अगदी थोडीशी वाफेवरती हे केल्यावरती ती पटकन होते भाजी. आणि मी आता गाळून चांगली ती गवार पिळून मग त्यात टाकली आणि आपली इथे भाजी चमचमीत अशी गवारची भाजी शेंगदाण्याचं कूट टाकून तयार झालेली आहे. आणि आता पीठ रेडी, वाट पाहते चपात्या करायची, तर म्हणलं आता ते करून टाकूया. तुम्हाला इथे मी थोडीशी भाजीची झलक दाखवते, अशी मस्त चमचमीत, आणि तुम्ही टिफिनलासुद्धा ही भाजी देऊ शकता मस्त अशी. तर सकाळची ही एक पहिली भाजी माझी रेडी झाली टिफिनसाठी. आणि आता चपात्या लाटाय घेणार, त्याची पूर्वतयारी करून घेतली. आणि तुम्ही आजूबाजूला पाहू शकता वाट्याला अजिबात पसारा दिसत नाही. आणि दुसरी भाजी माझी ऑलमोस्ट झाली होती, ती काय मी दाखवली नाही तुम्हाला. ती मी शेवग्याच्या शेंगांची केली होती पातळ भाजी. आता चपात्या लाटून घेते आणि डायरेक्ट ताट दाखवते की कोणती भाजी ते. तर ती शेवग्याची रस्सेदार भाजी, गवार, मूग मटकी. आणि त्यानंतर मग 8-15 दिवसांनी जी साठवलेली जी साय आहे त्याचं मी तूप काढायला घेतलं होतं. आणि हे गोकुळ दूध जे माहिती आहे त्याचीही वापरते मी आणि त्याचीही अशी घट्टसर साय होते. आणि बऱ्याच वेळा मी तूप शक्यतो घरच्या घरीच हे करते. आणि हे दोन भांड्यांमध्ये मी फिरवते. आणि तूप काढण्याची प्रोसिजर म्हणजेच आधी तूप काढून चमच्याने पूर्ण एकसारखं हलवून घ्यायचं आणि नंतर थोडंसं पाणी त्यात ॲड करायचं. आणि मिक्सर फक्त चालू बंद एकदा फिरून पुन्हा दोनदा फिरून असंच प्रक्रियेमध्ये करायचं. तुम्ही जर एक सलग फिरवलं तर ते दुधाच्या सायचं पूर्ण एकसारखी लेवल होते. तर तसं न करता दोनदाच फिरवायची. आणि तुम्ही पाहू शकता मी मिक्सरमधून भांड्यातून काढता काढताच वर असं लोणी आलं आणि दूध खाली अगदी भरपूर असं लोणी येतं. साय काढायची म्हणले आणि पुन्हा स्वच्छ पाणी घेऊन त्यात ते मी टाकलं. जर एखाद्या वास राहिला दुधाचा किंवा काय तर तसं न करता स्वच्छ पाण्याने मी ते त्यात पाण्यातच डायरेक्टली टाकलं आणि स्वच्छ त्यात एक दोनदा हे हलवलं आणि बिलकुल एक साईडला जात नाही. तुम्ही पाहू शकता पाणी एक इकडं आणि लोणी एक इकडं. आणि ते मी पातेल्यात करणार आहे. आणि मगाशी मी जे सांगितलं तेच माझ्याकडून झालं. मी नेहमी तूप करते पण मला घाई गडबडीत ते मिक्सरचं जास्त फास्टली माझ्याकडून हे गेलं आणि मग त्याचं पूर्ण असं गारा झाल्यासारखं झालं, म्हणजे एकसारखं झालं. तर म्हणलं पुन्हा एकदा फिरून मग ते पुन्हा थोडा वेळ ठेवलं आणि पुन्हा फिरवलं. तर अशा प्रकारे पुन्हा मग ते गाळणीत मला ते गाळावं लागलं. आणि नंतर मग मी पातेल्यात शिजवून बऱ्यापैकी 8 दिवसाच्या ह्याच्यामध्ये एवढं छान तूप भेटलं, म्हणजे जवळजवळ 15 दिवस जातील एवढं तूप भेटलं.
त्यानंतर दुसरं एक जास्तीचं काम म्हणजे धना पावडर, तीसुद्धा मी घरच्या घरीच करते. एकदाच 1 किलो आणून ठेवली होती आणि जशी संपेल तशी भाजून ती धना पावडर करून घेते. आणि अशी वास येईपर्यंत आणि थोडंसं शेकल्यासारखे दिसले की गॅस बंद करायचा, जास्त भाजायची नाही, नाहीतर मग तिचा कलरसुद्धा चेंज होतो आणि वेगळीच लागते ती. तर नॉर्मल अशी भाजून घ्यायची आणि गॅस बंद केला. त्यानंतर मग थंड व्हायची वाट पाहिली आणि मिक्सरमध्ये पूर्ण बसली, म्हटलं बरं झालं. आणि नंतर मग ही 15-20 दिवस अगदी पुरेल, जवळजवळ 1 किलोला थोडीशी कमी एवढी माझी धना पावडर झाली.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा काय चुकलं काय. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.